विषयाला प्रारंभ असा आहे, प्रत्येक गोष्टीला द्वार असतं, प्रत्येक गोष्टीला एक रस्ता असतो, प्रत्येक गोष्टीचा एक मुख्य दरवाजा असतो, वेस असते. श्रीकृष्ण भगवंतांनी जी द्वारका निर्माण केली, श्री कृष्ण भगवंताचं जे साम्राज्य प्रताप उभा राहिला, त्या साम्राज्याची प्रतापाची सर्वात मोठी जी द्वारिका होती, द्वार होतं, ती म्हणजे ही द्वारिका. इथं 56 कोटी यादव राहिले गेले. भगवान कृष्णाने मूळ द्वारकेमध्ये, बेट द्वारकेमध्ये आपलं साम्राज्य उभारलं आणि त्यानंतर ह्या द्वारिकेमधून असा समुद्रातून त्या द्वारकेपर्यंत प्रवास व्हायचा. अशी ही द्वारिका भगवान कृष्णाला समजून घेण्यासाठी आपल्याला सर्व बाजूनी फिरावं लागलं. 11व्या अध्यायामध्ये ज्यावेळेस अर्जुन भीत भीत स गदगदम प्रणम्य ज्यावेळेस प्रणाम करतो ना, त्यावेळेस तो त्याचा प्रणाम जो आहे तो सर्व बाजूनी फिरून प्रणाम आहे. तुला सगळीकडून नमस्कार हे केशवा, तुला एका बाजूने पकडून चालणार नाही. कापसाचा एक गोळा घ्या आणि त्याला हातामध्ये दाबायचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही त्याला हातामध्ये दाबाल ना, त्यावेळेस त्याचा एक तरी तंतू बाहेर दिसत असतो, एक तरी तंतू बाहेर उघडा पडलेला असतो. कृष्ण तसाच आहे, तुम्ही त्याला कुठल्याही बाजूने पकडायचा प्रयत्न करा, तो कुठंतरी उरलेलाच आहे, कुठंतरी उरलेलाच आहे. 16 कलांनी परिपूर्ण अवतार असला तरीही तो तुमच्या आमच्या हृदयापर्यंत पोहोचेपर्यंत तो कुठंतरी उरलेलाच आहे. चिंतनीच्या स्टेजवरून मागच्या वेळेस बाबांनी मला सेवेची संधी दिली होती, बाबांनी आज्ञा केली होती आणि ते बोबडे बोल बोलत असताना त्यावेळेस सुद्धा चिंतनात्मक वक्तव्य केलं होतं आणि ह्या क्षणी सुद्धा मला थोडंसं चिंतन सुचलं आणि त्या त्रिसूत्रीतून मी बघत असताना एक थोडासा आध्यात्मिक स्रोत ज्यावेळेस हाताला लाभला तर एका तीन गोष्टीतून इथं सगळ्यात महत्वाच्या तीन गोष्टी घडलेल्या आहेत. त्या तीन गोष्टी म्हणजे एक आहे वरण, एक आहे शरण आणि एक आहे ग्रहण. वरण हे रुक्मिणीचं झालं, तीन लीळा समाविष्ट आहे याच्यामध्ये. वरण हे रुक्मिणीचं झालं, शरण हे सुदाम्याचं झालं आणि ग्रहण हे यादवांचा नाश. या द्वारकेला जे ग्रहण लागलं गेलं, आज योगायोगानं पौर्णिमेची रात्र आहे आणि आज चंद्रग्रहण पण आहे आणि ह्याच द्वारकेला काही अंशांनी ग्रहण पण लागले होतं. शरण ज्यावेळेस आपण विचार करू, ह्या त्रिसूत्रीमधून आपण बघत असताना ती द्वारका आपल्याला बघायची, कृष्ण आपल्याला समजून घेत असताना कृष्णाच्या अवतीभोवती जेवढी पात्र फिरली ती पात्र खूप रंगीत होती. त्यांनी प्रत्येकाला कृष्ण धरायचा प्रत्येकाने प्रयत्न केला, कृष्ण कुणाच्याच ताब्यात सापडला नाही. म्हणून शेवटच्या क्षणाला कृष्ण एकटा आहे का? त्याच्या भोवती कोणीच नाहीये, कोणीच नाहीये. त्याचं कारणच असं की कृष्ण समजलाच नाही, कोणालाच समजला नाही. 5000 वर्षापासून हे भारतवर्ष कृष्णाला समजावण्याचा प्रयत्न करते. कृष्णाने गीतेमध्ये 18 अध्यायामध्ये 700 श्लोकामध्ये कृष्ण समजून सांगायचा प्रयत्न केला, तरीही अर्जुन अपुराच आहे, अपुराच आहे. शेवटी प्रश्न त्याचे संपत नाही, त्याचे प्रश्न संपत नाही. म्हणून भगवंत शेवटी सुद्धा म्हणतात की यथेच्छसि तथा करू, तुला जसं वाटलं तसं कर. आता माझी सांगायची एक एक मर्यादा होती. मी ज्ञानाचा अखंड सागर जरी असलो तरी पण त्या सागरामधून किती उपसावं, किती, कारण बुद्ध पुरुषाचं समीपत्व पचलं पाहिजे. गुरूंच्या आश्रयाला जाता येईल, बाबांच्या आश्रयाला आपल्याला समीप बसता येईल, समीप आपण जाऊ शकतो. स्थानाच्या, मंदिराच्या, मठाच्या, गुरुच्या, बुद्ध पुरुषाच्या, एखाद्या योग्याच्या जवळ आपण जाऊ शकतो. त्याचं समीपत्व आपल्याला पचलं पाहिजे. त्याच्या समीप जरूर जाता येईल आपल्याला, पण त्याचं समीपत्व आपल्या पचणं गरजेचं आहे. आदरणीय बाबाजी, चिंतनीजनक बाबाजी एकटे राहतात, एकटे फिरतात, एकटे, कारण तेवढ्या मोठ्या उच्च विचाराचं समीपत्व पचायला त्यांच्यासारखा, त्यांच्या तोडीचा माणूस त्यांच्याजवळ नाही भेटला किंवा आला नाही. आले असतील, समीप भरपूर येतात, आम्ही पण समीप गेलो, पण बाबांना नेमकं बघायचं कुठल्या अँगलला, कुठल्या धाग्याला पकडायचं नेमकं. एक धागा नाहीये ना, एक पकडता येईल ज्ञानाचा, पकडू शकतो. एखादा वैराग्याचा धागा पकडता येईल, एखादा विनोदाचा धागा, एखादा कुठल्याही दुसऱ्या गोष्टीचा धागा, वित्ताचा धागा, चित्ताचा धागा पकडता येईल, पण असंख्य धागे असलेल्या वस्त्राला कसं तुम्ही पकडल्या जाणार? आणि नेमकं कृष्णाच्या बाबतीत हेच घडलं. 56 भोग कृष्णाला भेटत असताना 56 भोगाचा प्रसाद द्वारकेच्या समग्र यादवापर्यंत सुद्धा पोहोचायचा. मंडळी लक्षात घ्या, द्वारकेच्या समग्र यादवांपर्यंत 56 भोगाचा प्रसाद पोचल्या जायचा. 56 भोग खूप चाव आस्वादाने ते खाल्ल्या जायचे. 56 भोगाला सगळ्या द्वारकेना चाखलं, परंतु 56 भोग पचवायसाठी एक सुद्धा यादव तयार झाला नव्हता. एक सुद्धा यादव तयार झाला नव्हता. 56 करोड यादवांचे जे हाल आहेत, 56 करोड यादवांचं जे शेवटचं सूत्र आहे, शेवटचं जे त्यांचा शेवट आहे, तो त्या 56 भोगासारखाच आहे. जेवण आपण खूप चांगलं करू, इनो याच्यासाठीच घ्यावं लागतं, ॲसिडिटीची जे ॲसिला गोळी याच्यासाठीच घ्यावं लागते. स्वादाने खाल्लं परंतु ते पचवायची ताकद आपल्यामध्ये. बुद्ध पुरुषाचा जो सत्संग आहे, समीपत्व आहे, ते पचवणं अवघड असतं. आणि म्हणून त्या त्रिसूत्रीमधून जात असताना तो विषय ग्रहणामधला आहे. शरण या विषयावरती बोलत असताना या ठिकाणी त्या महाराष्ट्राची लाडकी लेक इथं नांदायला आली होती ह्याच द्वारकेमध्ये. आपण सगळी सासरची मंडळी आहोत कृष्णाच्या. जवाई बापू समजून घेण्यासाठी सगळ्यांनी सासूच्या अंतकरणाने पण जावं लागेल, सासऱ्याच्या अंतकरणाने पण जावं लागेल.
कृष्णाला जावाई करायचंय. जावाई हा पोरापेक्षा काकणभर थोडासा पुढचाच असतो, लाडका असतो, है ना? कारण तो आपल्या काळजाच्या गोळ्याला जीव लावत असतो, म्हणून तो अधिक लाडका असतो. आणि त्या कृष्णाला रुक्मिणी वरण करण्यासाठी प्रार्थना करते आणि मग त्या कृष्णाने वरण करण्यासाठी त्या रुक्मिणीचं हरण केलं. अशा प्रमुख लीळेची साक्षीदार ही द्वारका. या द्वारका नगरीनं सुद्धा त्या रुक्मिणीचं स्वागत केलं होतं. या द्वारकी नगरीनं सुद्धा तत्पूर्वी जी प्रार्थना रुक्मिणीनं केली होती ना, ती आजच्या परिभाषेत जर सांगायची ठरली, त्याचं एक आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये गाणं पण आलेलं आहे, पण तुकारामांचा मूळ अभंग आहे तो. मूळ अभंगामध्ये शरणागत कसं जायचं, रुक्मिणी कशी शरण गेली, हेची येळ देवा नका नका मागे घेऊ, तुझ विन शरण शरण मी जाऊ कोणा. हेची येळ देवा आता नका नका मागे घेऊ, तुझ विन शरण शरण मी जाऊ कोणा. तुका म्हणे आता येतो का कुळती, थोडी माया चित्ती माया चित्ती येऊ द्यावी, थोडी माया चित्ती माया चित्ती येऊ द्यावी. ज्यावेळेस पत्र लिहिल्या गेलं, पत्र हातामध्ये ठेवत होती, पत्र सुद्धा अश्रूंच्या नयनांनी भिजून इकडं कृष्णापर्यंत पोहोचलं होतं. कृष्णाने अक्षर नाही वाचली बंधूंनी, कृष्णाने अश्रू वाचले रुक्मिणीचे. वरण करण्यासाठी रुक्मिणीची जी आस्था आहे, जी आवड आहे, जी ओढ आहे, ती ओढ कृष्णाने त्या पत्राच्या द्वारे वाचली. कधीही न बघितलेला चेहरा, कधीही न बघितलेला तोंड, कधीही न बघितलेला कसलाच कुळ, आणि त्या कुळामधल्या श्रीमंत पुरुषाला वरण्यासाठी जी रुक्मिणी तयार झाली ती फक्त त्या परमपुरुषाची जी कीर्ती होती त्या कीर्तीला ऐकून. आपण तर अनंत काळापासून त्याची कीर्ती ऐकतोय. परमात्मा असं कुणालाही प्राप्त होत नसतो बंधूंनो. त्याची कीर्ती ऐकल्यानंतर आपल्या त्याला अंतकरणामध्ये सकाळी श्री भागवतकार बाबांनी खूप चांगलं विवेचन केलं त्याच्यावरती की अंतकरणामध्ये तो परमात्मा कसा उतरवायचा असतो. अंतकरणापासून सुरुवात आहे. भोजन ज्यावेळेस आपण तोंडाने स्वीकार करतो, बाहेरून आतमध्ये जातं, आतमध्ये ते पचतं, त्याचे बरेच रस्ते फुटतात, रक्ताला जातं, मांसाला जातं, मेदाला जातं, हाडाला जातं, वेस्टेज जातं, विष्ठेला जातं, सगळ्या पद्धतीनं जातं. परमात्मा आतून बाहेर निघत असतो, आतून बाहेर निघत असतो. बाहेरी अंतकरणाने बाहेरच्या स्वरूपाने परमात्मा प्राप्त होत नसतो. बाहेरच्या स्वरूपावरती ज्यावेळेस तुम्ही जाण्याचा प्रयत्न कराल ते नश्वर असा प्रपंच तुम्ही बघता आहात. ज्यावेळेस अंतर स्वरूपाला बघायचा प्रयत्न कराल त्यावेळेस ते परमात्मा स्वरूप आपल्याला दिव्य दिसत असतं. जे रब मिलदा नातया धोतया, ते रब मिलदा मछुआ डडुआ, जे रब मिलदा जंगल फिरया तो मिलदा गावा बछिया. जर परमात्मा असा आंघोळ पांघोळ मस्तपैकी ती आता गोमतीमध्ये आलेले त्याच्यावरती मी बोलत नाही, तरी पण आंघोळी करून जर परमात्मा भेटत असता, किंवा आपण दररोज आता बरीचशी मंडळी हॉटेलमध्ये थांबलेली, गरम पाणी भेटतंय, शावर भेटतंय, चांगल्या त्यांच्या पॅकेजमध्ये साबण भेटतंय, शॅम्पू भेटतंय, सगळं भेटतंय. जे रब मिलदा नातया दोतया तो मिलदा मछवा डडवा. जर आंघोळी करून परमात्मा भेटत असता तर या अरबी समुद्रामध्ये लाखो मासे आहेत, लाखो कासव आहेत, लाखो मछुआरे आहेत, त्या सगळ्यांना परमात्मा भेटला असता. द्वारकेमध्ये भगवान krishn राहून गेला आणि त्याच द्वारकेमधले मासे अजूनपर्यंत मासे आहेत, त्याच द्वारकेमधले कासवा अजून पण कासवा आहेत. त्याचं कारण काय बंधूंनो? आंघोळी करून परमात्मा भेटत नसतो. अंतःकरण स्वच्छ करणं गरजेचं आहे. अंतःकरणाला जन्मोजन्मीची जी अविद्या लागलेली, मळ लागलेला, तो मळ जोपर्यंत आपल्या अंतःकरणातून निघत नाही. जे रव मिलदा जंगल फेरिया तो मिलदा गावा बचिया. गावामध्ये आपल्याला गायी तर दिसतात, परंतु जंगलामध्ये सुद्धा ज्यावेळेस गाया सोडल्या जातात त्या फिरतात ना, इकडे तिकडे सगळीकडे फिरतात, सगळ्या जंगलामध्ये फिरतात. मग त्यांना देव भेटतो का? नाही. देव तर त्यांना वळणारा होता, त्यांना वळणारा होता, तरी पण भेटला असेल का? नाही भेटला. जंगलामध्ये फिरून सुद्धा परमात्मा भेटत नसतो. घरामधून त्याग करून ज्यावेळेस आपण वनामध्ये जात असतो, पण वनामध्ये नेमकं आपण करतो काय, हे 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 खूप महत्वाचं आहे. वनिता त्यागून वनात बसला, वनात वनिता चिंतू लागला. वनिता म्हणजे पत्नी, आणि तिचा त्याग केल्यानंतर वनामध्ये गेला, जरूर गेला. वनात वनिता चिंतू लागला. वनामध्ये सुद्धा जर पत्नी बायको आठवतीये, उठली असेल, गायांना सोडलं असेल, झाडत असेल, पुसत असेल, पोरांचा डब्बा करत असेल, आता शाळेला चालली असेल, आता ड्युटीला चालली असेल, आता कामवाली आली असेल, आता चपात्या करत असेल, वनामध्ये सुद्धा तिचं चिंतन आहे. मग नेमका नेमका त्याग काय घडला बंधूंनो? जे रब मिलदा जंगल फिरिया तो मिलदा गावा बच, जे रब मिलदा विच मशिदी तर मिलदा चाम चरकिया. जर मशिदीमध्ये म्हणजे एखाद्या गुरुद्वाऱ्यामध्ये, एखाद्या मंदिरामध्ये मूर्ती होऊन जर परमात्मा भेटत असता, झाडू होऊन परमात्मा भेटत असता, ती चौरी होऊन जर परमात्मा भेटत असता, तर मिलदा चाम चरकिया, त्या चौऱ्यांना भेटला असता, त्या झाडूंना भेटला असता, त्या मोरपंखांना भेटला असता. बुल्ले शाह रब ओनू मिलदा है जिना दिया नीता सचिया. बुल्ले शाह नावाचे एक पंजाबी सुफी संत होऊन गेले. त्या संतांनी या दोह्याचं विवेचन केलं आणि सांगतात की रब उनानो मिलदा है जिना दिया नीता सचिया, ज्याचं अंतकरण स्वच्छ आहे ना देवा दादा, ज्याचं अंतकरण स्वच्छ आहे, मनाला लागलेले मळ निर्मळ झाल्याशिवाय आपल्याला परमात्मा तो गोपाल krishn आपल्याला सापडणार नाही, भेटणार नाही. आणि हे शरण जाणं खूप गरजेचं आहे. रुक्मिणीला हे शरण जाणं ओळखलं. रुक्मिणीच्या पत्राद्वारे krishn प्रसन्न होतो आणि krishn तिचं हरण करण्यासाठी जात असतो. तुमचं वर्णन सुरू नाही झालं, मुगाच्या डाळीचं वरण नाही, तुरीच्या डाळीचं वरण नाही. वरण म्हणजे एक समर्पण आहे. वरण म्हणजे वरणे, वरण म्हणजे स्वीकार करणे. त्याला अंतकरणातून स्वीकार. तो कसा असेल दिसायला, नाकानी डोळ्यांनी कसा असेल, कानानी कसा असेल, त्याची शरीरयष्टी कशी असेल, त्याची छाती, त्याची उंची, काहीच मर्यादा, काहीच काहीच कामाच्या नाही आहेत. पण तो अंतकरणाने कसा आहे. krishn त्यावेळेस रुक्मिणीला जो समजला तो फक्त कीर्तीच्या द्वारे. आपण तर अखंड पारायण करून, अखंड भागवत ऐकून, अखंड कृष्णाचं चरित्र ऐकून सुद्धा आपण कोरडे ठाक आहोत. समजून जायचं की krishn आपल्याला समजला नाही. देव असा कोणालाही भेटत नसतो. म्हणून ही सगळ्यात महत्त्वाची वरण करणाऱ्याची भूमी आहे. krishn समजून घ्या, कारण परमपिता तो आहे, परम प्राप्तीला नेणारा सुद्धा तोच आहे आणि पती सुद्धा आहे. पती परमेश्वर, पती आणि परमेश्वर दोनच एक नातं आहे की एक द्वारिका शब्दाचा एक अर्थ असा पण होतो, द्वार एका, एकाच द्वारावरती टिकणं. भगवद्गीता आहे आणि अनन्याश्चिंतयंतो माम माम एकम, तिथं सुद्धा शब्द एकच आहे. अशी ही द्वार एका, एका द्वारावरती टिकणं याला सुद्धा द्वारिका म्हणतात. तुमच्या जीवनाची द्वारिका, तुमच्या मस्तकाची द्वारिका, ती जर एका द्वारावरती टिकलेली नसेल, मिश्र भक्तीमध्ये तुम्ही रममाण असाल, तर नेमकी लक्षात घ्या, खोट इथंच आहे की dwarkadhish तुमच्या द्वारिकेमध्ये कधीच घुसणार नाही, कधीच घुसणार नाही. त्याला काय गरज पडली? तुमच्या द्वारामध्ये त्याला यायची गरजच नाहीये. म्हणून ते विनंती आपल्याला समजली पाहिजे, ते विनंती आपल्याला करता आली पाहिजे की कृष्णाला बोलवायचं कसं. हा इथून krishn नेता तर येणार नाही आपल्याला, सापडणार नाही कुठंतरी समुद्रामध्ये जरी उड्या मारल्या, गोमतीमध्ये जरी उड्या मारल्या, सापडणार नाही कदाचित तो. पण आपल्याला त्याला बोलवायचंय. ज्या पद्धतीनं रुक्मिणीना अमरावतीपर्यंत बोलावला ना, 1000-1200 किलोमीटर अंतर असेल. द्रौपदीना कुठपर्यंत बोलावला? हस्तिनापूरपर्यंत बोलावला ना, बोलवला ना. आओ श्याम जी कन्हैया नंदलाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी. आओ श्याम जी कन्हैया नंदलाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल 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 जी. प्राणापेक्षा त्याला जास्त प्राणप्रिय ठेवणं गरजेचं आहे. आपल्या प्राणाला आपण जेवढं जपतो, तळहाताच्या फोडाला जेवढं जपतो, स्वतःच्या लेकराला जेवढं जपतो. म्हणून बघा, मोठा krishn प्रत्येकाला जमला नाही धरायला.
मोठा कृष्ण प्रत्येकाला सापडलाच नाही, तो निसटला. 56 करोड यादवांपासून सुद्धा निसटला, रुक्मिणीतून निसटला, 16,100 बायकांमधून निसटला, सुदाम्याकडून निसटला, द्रौपदीकडून, अर्जुनाकडून, भीमाकडून, युधिष्ठिराकडून, धर्मराजा, सगळ्यांकडून निसटला. शेवटी स्वतःचा सर्वात महत्वाचा सारथी दारुक, इतका प्राणप्रिय, इतका प्राणप्रिय, दारुकाला सगळे शल्य कृष्णाने सांगितले. दारुक जर समजला तर अर्धा कृष्ण समजल्यासारखा आहे. बरेचशे गोष्टी, बरेचसे महंत मंडळी, बरेचसे माणसं काय करतात माहिती का, कोणी ऐकायला नसलं, कोणी सांगायला नसलं, आणि बऱ्याचशा लोकांचं आहे. सगळ्यात जास्त सिक्रेट जर कोणाला माहिती असेल तर गाडीच्या चालकाला माहिती असतं. सगळ्यात जास्त सिक्रेट चालकाजवळ बऱ्याच वेळा माणूस बऱ्याचशा नको त्या गोष्टी, बाबांच्या उठणं बसणं भेटणं सगळं माहिती असतं, चांगलं वाईट सगळ्या सगळ्या गोष्टी. दारुकाला कृष्णाचं सर्व तत्व माहिती होतं, कृष्णाचं प्रयोजन काय. आणि दारुकाला कृष्ण जे जे आतापर्यंत अर्जुनाची गीता, उद्धवाची गीता, कदाचित 5 पांडवांचं रुक्मिणीला सांगितलेलं तत्व, रोहिणी द्रौपदीला सांगितलेलं तत्व, बऱ्याचशा दुसऱ्याही लोकांना सुदामाशी गळाभेट, या सगळ्या गोष्टी कृष्णाच्या आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेल्या असेल. दारुक आपल्यापर्यंत आलेला नाहीये. एकदा दारुक पण आपल्याला समजून घ्यावा लागेल. कृष्णाच्या अंग संग वागलेला तो व्यक्ती शेवटी कृष्णाच्या शेवटच्या समयाला सुद्धा तो अर्ध्यावरतीच ठेवून कृष्ण त्याला सोडून जायचे. पुढच्या याच्यामध्ये मी त्याच्याविषयी बोलतोय. तर ही शरणागताची भूमी आहे, वरण करणाऱ्याची भूमी आहे. दुसरी जी भूमी आहे ती शरणागताची भूमी आहे. सुदामा शरण आलाय. जर कृष्ण आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये मंडळी, लक्षात घ्या, तर आपण त्याच्यापर्यंत पोहोचा ना, आपण त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तो आपल्यापर्यंत यायला ठीक आहे. प्रत्येकाचं एक एक तत्व असतं. चिंतनीचे बाबा किंवा अश्नाख्य बरेचसे जेवढे जे अधिकरण मंडळी आहे, त्या ज्ञानाच्या सागरापर्यंत गोमतीला यावं लागलं, त्या ज्ञानाच्या कृपेच्या सागरापर्यंत अनेक नद्यांना यावं लागलं. नदीपर्यंत सागर पोहोचू शकत नाही, परंतु नदीची सरिता ती सागरापर्यंत पोहोचते. मोठ्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येत नसेल, त्यांचा ज्ञानाचा जर आश्रय करायचा असेल तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. रुक्मिणीपर्यंत कृष्ण पोहोचला होता, मान्य आहे, अर्जुनापर्यंत, द्रौपदीपर्यंत, पण सुदाम्यापर्यंत पोहोचलेला नव्हता. कारण देवाच्या जवळ येण्यासाठी सुद्धा दरिद्रता झटकावी लागते. न जाणं सुद्धा ही एक दरिद्रता आहे, लक्षात घ्या. जाणं हे पुण्याचं काम असेल कदाचित, पण न जाणं सुद्धा एक दरिद्रता आहे. देव जवळ असून सुद्धा काही माणसं जात नाही. 70 किलोमीटरचं आतमधून अंतर आहे समुद्राच्या आतमधून पोरबंदरचं, असं 110 का 130 अंतर आहे, 70 किलोमीटर. तरीही कमीत कमी सुदाम्याचे 25 ते 30, 4-5 पोरं होते म्हणल्यावर 25 ते 30 वर्षापर्यंत सुदामा कृष्णाची नुसती कीर्तीच ऐकत होता. लहानपणी 12 वर्षापर्यंत सोबत राहिले असतील, 14 वर्षापर्यंत, परंतु त्याच्यानंतर जे विभक्त झाले ते वयाच्या 30-35 वर्षापर्यंत विभक्त झाले. म्हणून म्हणजे लक्षात घ्या की त्या कृपासागरापर्यंत एक छोटासा स्रोत होऊन जरी आला ना, तो आपल्याला पदरात घेत असतो. तुम्ही बघा, ज्यावेळेस सकाळी जाल किंवा संध्याकाळी बरीचशी मंडळी गेली असेल, गोमतीला आपण विभक्त करू शकतो का आता? त्या अरबी समुद्रामध्ये पोहोचलेली गोमती आपल्याला वेगळी करता येईल का हो? नाही करता येणार. आपण जर त्याच्या अंतःकरणामध्ये आपला विलय होणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस त्याच्या समीप जातो, त्याच्या जवळ जातो, आता आपला लय होणं गरजेचं, लयांगत पार्श्वभूमी गरजेची आहे, लय होणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत लय होत नाहीये तोपर्यंत आपलं काय आहे? दुःखालयम शाश्वतम. आपलं जीवन, आपलं अंतःकरण हे नेहमी दुःखानेच भरलेलं आहे. सुदामा इथं शरण येतो. ओठो पे मुस्कान हृदय में समता भाव पे रोए प्रभुने, मित्र सुदामा के पग नैन नीर से. तुम्ही किती अश्रू धाताना, ठीक आहे, मान्य आहे की अश्रूंनी आश्रय भेटत असतो, जोपर्यंत डोळ्यातून पाणी निघत नाही तोपर्यंत आश्रय पक्का नसतो, मान्य आहे, परंतु ते अश्रू त्याच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. विचार करा, ज्यावेळेस रुक्मिणीनं पत्र लिहिलं असेल, ते पत्र तिथं ओलं झालं असेल, त्याच्यावरती 2 थेंब पडलेले असतील, 3 थेंब पडलेले असतील, 4 थेंब पडलेले असतील, आपण ते ओलच्या ओलं पत्र द्वारकेपर्यंत 1000 किलोमीटरपर्यंत किती ओलं पोचलं असेल, इथं येऊन त्याचे ओलावा कृष्णाने महसूस करावा, फील करावा, त्याचा अंतरंग भाव कृष्णाने लक्षात घ्यावा. लक्षात घ्या की ते पत्र लिहिलं कसं असेल, कुठल्या शाईनं लिहिलं असेल. म्हणून वरण केल्यानंतर शरण कसं जायचं हे पण लक्षात आलं पाहिजे. नुसतं वर्ण गरजेचं नाहीये. रुक्मिणी कुठंतरी अर्धी पण राहिली, थोडीशी लक्षात घ्या, कुठंतरी छोटीशी 1% सांगितलं ना कृष्ण त्या हातामध्ये ओंजळीमध्ये दाबलेल्या कापसासारखं आहे, एक तरी दशी, एक तरी दशी. सहज द्वारकेमधून कृष्ण येत होते, चालत होते, एकटेच आहे, थोडंसं मान खाली, थोडीशी वर, अशा थोड्याशा विचार संभ्रम अवस्थेमध्ये. आणि रुक्मिणीनं बघितलं, मध्ये घराच्या जायच्याच आतमध्ये विचारलं, का हो खूप उशीर आज, काय भानगड? सभा होती द्वारकेमध्ये, सभा होती. हो का? तुम्ही जातानीच थोडासा उशिरा गेले होते म्हणून कदाचित तो उशिरा नाही आले. नाही, जाताना उशिरा कुठं गेलं होतं? नाही, मी बघितलं द्वारकेमध्ये जात असताना तिथं रस्त्यावरती तुम्हाला चौकामध्ये जी व्यक्ती भेटली होती, कोणाची स्त्री होती ती? कृष्णाने सांगितलं अमक्या अमक्याची कोणीतरी आपलीच नात्यातली आहे, यादवच आहे. बस, दोघांचा संवाद इथंच थांबला. लक्षात घ्या, खूप मार्मिक उदाहरण आहे. रुक्मिणीचा संवाद इथंच थांबला, कृष्णाचा संवाद पण इथं थांबला. पण निसंवाद कृष्ण अंतकरणातून विचार करायचा की आता प्रद्युम्न किती मोठा झालाय की आता त्याचं लग्न झालंय, लक्ष्मणा बायको आली आहे, आणि रुक्मिणींना ह्या क्षणाला सुद्धा आपल्याला हा प्रश्न करावा की तू कुणाशी बोलतोय.
काय चर झाला असेल त्या अंतकरणामध्ये? तो महापुरुष पचू शकलो? आपण पचू शकतो का? म्हाताऱ्याने म्हातारीला विचारावं, का हो गावामध्ये गेले होते आणि तिथं ती म्हातारी तुमच्याशी बोलत होती, बरं वाटलं का तुम्हाला? चौकामध्ये तुम्ही बोलत होते. नाही करत आपण. 60 वर्षाचा 70 वर्षाचा म्हातारा झाला असा प्रश्न करू शकत नाही आपण. कृष्णाला प्रद्युम्न लग्नाचं झाल्यानंतर सून आल्यानंतर कृष्णाला रुक्मिणीनं हा प्रश्न केला. 1% का होईना रुक्मिणीनं कृष्ण अधुरा सोडून दिला, पकडला नाही गेला कृष्ण. म्हणून वरण केल्यानंतर सुद्धा शरण कसं जायचं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि शरण जर जाता आलं नाही, हे बघा तिघांचा मी सांगड घालतोय, घालण्याचा प्रयत्न करतोय. हे असंच आहे की जसं एखाद्या चांगल्या सुगरणीना मस्तपैकी पातेल्यावर खीर करावी, कढाईवर खीर करावी, लहान लेकरू तिथून खेळत खेळत यावं आणि माती खेळता खेळता बुचकल भरून माती त्याच्यामध्ये टाकून दे. त्या पद्धतीचं कदाचित माझंही वक्तव्य राहील, क्षमा असावी, सगळे मायबाप स्वीकार करा बाबा. तर वरण केल्यानंतर शरण कसं जायचं? आणि जिथं शरणागती फसली, या त्रिसूत्रीचं तिसरं सूत्र, जिथं शरणागती फसली बंधूंनो तिथं ग्रहण लागत असत, तिथं ग्रहण लागत असत. उशिरा का होईना कळला तो शब्द. वरण करणं गरजेचं आहे. वरण केल्यानंतर चपाती नाही करायची, वरण केल्यानंतर शरण जायचं. आणि वरण केल्यानंतर शरण गेलं, पण शरणागती जर चुकली तर ग्रहण लागत असतं. त्या भक्तीला असो, त्या संप्रदायाला असो, त्या परिवाराला असो, कुठल्याही गोष्टीला असो, शरणागती ज्या ज्या ठिकाणी फसली. आणि तसाच कृष्ण आतमध्ये गेला. रुक्मिणींना तो प्रतिप्रश्न केल्यानंतर कृष्ण आतमध्ये गेला. कृष्ण गेला हे एकेरी पालुपद पद याच्यासाठी वापरायचं की तुम्हाला कृष्ण मोकळा पकडावा लागणार आहे. तो श्रीकृष्ण सुद्धा पकडता येणार नाही, तो योगेश्वर सुद्धा पकडता येणार नाही, तो भगवान कृष्ण सुद्धा पकडता येणार नाही. त्याला पकडण्यासाठी योगी मुनी जपी तपी संन्यासी महानुभाव सगळे थकले, सगळे थकले. उदाहरण सांगायचे म्हणजे बाळकृष्ण जन्माला आला, रडायला लागला, रडता रडता सगळ्यांना मोह आवरलाच नव्हता, परंतु शंकराला सगळ्यात जास्त मोह झाला की हा जगज्जेता जगतपिता जन्माला आलाय आणि बालरूपाने एवढा सुंदर एवढा सुंदर आहे की त्यांनी दोन दोन आया जन्मताच अरेंजमेंट करून ठेवल्या. एका आईच्या पोटी जन्म घेतला, दुसऱ्या आईकडे निघाला, तिला सुद्धा एवढं मातृत्व दिलं, सगळ्या एवढ्या हजारो गवळणी नंदाचा वाडा त्याच्या पायी पागल झाला. एवढं कसं लेकरू मोहक असावं? शंकराला सुद्धा मोह आवरला नाही. ज्या शंकराच्या वाणीमधून, शंकराच्या नाचण्यामधून सुद्धा वेद प्रकटावे, शंकराच्या नाचण्यामधून सुद्धा शृंगार प्रगटावा, शब्द प्रगटावे. शंकराच्या नाचण्यामधून, डमरूमधून पाणिनीचे जे 14 सूत्र प्रगटले, अ उंड्रल रिक योंग यो छयोरटलन यमगणनम जबय गडदस जबगडदस खपचटतो चटतो कपय शशसर हल, असे 14 सूत्र पाणिनीचे पडले. आणि ते पडल्यानंतर त्या पाणिनीच्या सूत्रावरती सिद्धांत कौमुदी 15,000 सूत्रांची. बघा व्याकरणशास्त्र जे शास्त्री लोकांचं असतं ते 15,000 सूत्रांवरती आधारित आहे. ते शंकराच्या नुसत्या नाचण्यामधून निघाले. विचार करा, ते शंकराला समजलं.